नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
गुरुपौर्णिमेनिमित्त डॉक्टर जयश्री थोरात यांचा संगमनेर शिर्डी पायी दिंडीत सहभाग. पायी दिंडी साई भक्तांची विविध ठिकाणी सेवा. जगप्रसिद्ध देवस्थान असलेल्या श्री साईबाबांच्या शिर्डी येथे गुरुपौर्णिमेचा उत्सव मोठ्या आनंदाने साजरा होतो. या उत्सवासाठी राज्यासह देशभरातील भाविक मोठ्या संख्येने येत असून डॉक्टर जयश्रीताई थोरात यांच्या नेतृत्वाखाली युवक काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी पायी दिंडीत सहभाग घेऊन साई भक्तांची सेवा केली आहे. संगमनेर ते शिर्डी दरम्यान युवक काँग्रेसच्या वतीने गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने पायी दिंडी काढण्यात आली. या दिंडीमध्ये कॅन्सर तज्ज्ञ डॉक्टर जयश्रीताई थोरात यांनी पायी चालत साई भजन गात सहभाग घेतला. पुणे, पश्चिम महाराष्ट्र, कोकण आणि मुंबई विभागातून अनेक दिंड्या संगमनेर मार्गे येत असून या दिंड्यांच्या समवेत युवक काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी पायी दिंडी काढली. याचबरोबर डॉक्टर जयश्रीताई थोरात यांनी या दिंडीमध्ये सहभाग घेत विविध साई भक्तांना प्रसाद वाटप, आरोग्य तपासणी यासह विविध व्यवस्थांमध्ये सहभाग घेतला. यावेळी डॉक्टर जयश्रीताई थोरात म्हणाल्या की श्रद्धा आणि सबुरीचे प्रतीक असलेले साईबाबा हे सर्वांचे श्रद्धास्थान आहे. संगमनेर तालुक्यासह राज्यभरातील लाखो भक्तांची साईबाबांवर मोठी श्रद्धा असून गुरुपौर्णिमेनिमित्त तीन दिवस शिर्डीमध्ये मोठा उत्सव असतो. यासाठी राज्यभरातून लाखो साईभक्त येत असतात. संगमनेरवरून अनेक साईभक्त येत असताना लोकनेते बाळासाहेब थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली दरवर्षी या साहेब भक्तांना विविध सुविधा दिल्या जातात. दिंडीमध्ये सर्व लोक एकत्र मिळून मिसळून उद्या गुण्यागोविंदाने साई भजन गात असतात. पायी दिंडी ही महाराष्ट्राची मोठी संस्कृती असून यामध्ये भेदभाव नसतो. सर्व धर्म समभाव जपत सर्वजण एकमेकांना माऊली म्हणून हाक मारतात. आषाढी श्रावणाच्या सरी, रिमझिम पाऊस, सर्वत्र हिरवाई आणि साईनामाचा गजर असा हा सुंदर सोहळा जीवनातील अविस्मरणीय ठेवा असल्याचे त्या म्हणाल्या. यावेळी विविध ठिकाणी त्यांनी साई भक्तांना खिचडी व प्रसादाचे वाटप केले. याचबरोबर अनेकांचे आरोग्य तपासणी केली. संगमनेरमधील युवक काँग्रेसचे अनेक पदाधिकाऱ्यांनी या दिंडीमध्ये सहभाग घेऊन शिर्डीतील उत्सवात येणाऱ्या साई भक्तांची सेवा केली आहे. राष्ट्रीय लोकराज्य न्यूज नेटवर्क, संगमनेर.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.